अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये सर्व स्वामी भक्तांचे स्वागत आहे. दिवाळी हा सण सर्व सणांमध्ये मोठा आहे. दिवाळी हा सण आनंद, उत्सव घेऊन येत असतो. अगदी लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांनाच दिवाळीची ओढ लागलेली असते. सर्वत्र दिवे लावून दिवाळी साजरी केली जाते. यामध्ये वसुबारस, धनत्रयोदशी, लक्ष्मीपूजन, वस भाऊबीज आणि दिवाळी पाडवा यांना खूप महत्त्व आहे. दिवाळी सर्वत्र उत्साहाचे वातावरण घेऊन येत असते. आपण या व्हिडिओत बघणार आहोत दोन हजार पंचवीसमध्ये हे सण नक्की कोणत्या दिवशी येणार आहेत, त्याचा शुभ मुहूर्त कोणता असणार आहे आणि या प्रत्येक सणाची माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. धनत्रयोदशीच्या दिवशी माता लक्ष्मी आणि कुबेर देव यांची पूजा केली जाते, म्हणजेच धनाची पूजा केली जाते. या दिवशी सोने चांदी खरेदी केली जातात. याची शुभ वेळ आहे अठरा ऑक्टोंबरला बारा वाजून अठरा मिनिटांनी सुरू होत आहे आणि एक एकोणीस ऑक्टोंबर एक वाजून एकावन्न मिनिटांपर्यंत ही वेळ असणार आहे. तुम्ही या वेळेमध्ये कोणत्याही वस्तूंची खरेदी करू शकता. नरक चतुर्दशी, पहिली अंघोळ म्हणजे नरक चतुर्दशीचा दिवस असतो. या दिवशी श्रीकृष्णांनी नरकासुराचा वध केला होता, यामुळे हा दिवस साजरा केला जातो. नरक चतुर्दशीला पहाटे उटणे लावून अभ्यंगस्नान केले जाते. दिवाळीत लक्ष्मीपूजनला विशेष महत्त्व असते. या दिवशी धनाची देवता लक्ष्मीची पूजा केली जाते. विविध वस्तूंची खरेदी केली जाते. यावर्षी अमावस्या वीस आणि एकवीस ऑक्टोंबरला असणार आहे, त्यामुळे लक्ष्मीपूजन एकवीस ऑक्टोंबरला असणार आहे आणि बावीस ऑक्टोंबरला दिवाळी पाडवा साजरा केला जाईल. पाडव्याच्या दिवशी पत्नी आपल्या पतीला ओवाळते आणि दिवाळीतील सर्वात सर्वात शेवटचा सण असतो तो म्हणजे भाऊबीज. या दिवशी भावाच्या दीर्घायुष्यासाठी बहीण भावाचे औक्षण करत असते. हा बहीण भावाच्या अतूट ना नात्याचा प्रेमाचा दिवस सर्वत्र साजरा केला जातो. हा सण मोठ्या उत्साहात पाच दिवस साजरा केला जातो. दिवाळी हा सण पाच दिवस साजरा केला जातो. दिवाळी हा सर्वत्र आनंद घेऊन येणारा सण आहे आणि भाऊबीज हा या पाच दिवसातील सर्वात शेवटचा सण मानला जातो. भाऊबीजनेच दिवाळीची सांगता होत असते. हा पाच दिवसांचा सण सर्वत्र वातावरण एकदम मनमोहक करून टाकते, आनंदाचे वातावरण तयार करते. तुम्हाला या विविध सणांची माहिती, शुभ मुहूर्त याची आपण या व्हिडिओमध्ये माहिती सांगितलीच आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच धार्मिक व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या Nity Bhakti या चॅनलला सबस्क्राईब करा.